CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दहा लाख रुपये घेऊन लग्नास नकार दिल्याने डॉक्टर तरुणीची आत्महत्या. पुण्यातील बिबवेवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील धक्कादायक घटना. मानसिक धक्क्यातून महिला डॉक्टरकडून क्लिनिकमध्ये विषारी औषध घेत आत्महत्या. पल्लवी पोपट फडतरे, वय पंचवीस वर्ष असे आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचे नाव आहे. कुलदीप आदित्यनाथ सावंत असं डॉक्टर महिलेची फसवणूक केलेल्या आरोपीचं नाव आहे. कुलदीप सावंत विरोधात पुण्यातील बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पहिले लग्न झाले असतानाही जीवनसाथी डॉट कॉम संकेतस्थळावर अविवाहित असल्याचं भासवून तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याकडून दहा लाख रुपये घेतले. त्यानंतर तिला आपले लग्न झाले असून पत्नी गर्भवती असल्याचं सांगितले. त्यामुळे मानसिक धक्क्यातून डॉक्टर तरुणीने विषारी औषध घेऊन आपल्या क्लिनिकमध्येच आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.